नमस्कार, मी rajendra salokhe. आत्ता आपण निम्झो इंडियन डिफेन्सच्या लेनिनग्रॅड व्हेरिएशनबद्दल माहिती घेत आहोत. जसं आपण यापूर्वी पाहिलं की निम्झो इंडियन डिफेन्स जो आहे D four, knight to F six, C four, E six, knight C three आणि बिशप बी फोर अशा तऱ्हेने होतो. पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की याच्यानंतर जर नाईट टू सी टू ही चाल पांढऱ्याने खेळलं, क्वीन टू सी टू, तर ते क्लासिकल व्हेरिएशन होतं. जर त्याने फोर ई थ्री खेळलं, A E three, four E three ते दाखवले, तर ते रुबिनस्टीन व्हेरिएशन होतं. आणि आत्ताचं जे आपलं व्हेरिएशन आहे लेनिनग्रॅड व्हेरिएशन, हे बिशप जी फाय खेळल्यामुळे होतं. बिशप जी फाय, बिशप इथे आणतो पांढरा खेळाडू, जी फायला बिशप आणतो आणि मग लेनिनग्रॅड व्हेरिएशन होतं. डाव्या बाजूचा चार्ट पण बघा. हे व्हेरिएशन जे आहे ते बोरिस पास्कीचं वर्ल्ड चॅम्पियन जो होता त्याचं खूप फेवरेट असं समजलं जातं. ह्याच्या पुढच्या ज्या कॉमन चाली आहेत त्या मी इथं दाखवतो, म्हणजे एक्सप्लोररमधनं त्या घेतल्यात की जास्तीत जास्त याच्या पुढे पॉप्युलर कुठल्या चाली खेळल्या जातात. तर अर्थात एच सिक्स, कारण या बिशपला थ्रेट देण्यासाठी बिशप एच फोरला येतो, सी फाय या पॉनला त्या थ्रेट किंवा बिशपला सपोर्ट कसं म्हणाल तसं. आणि हे पान पॉन पांढरा खेळाडू वर घेतो डी फायला, हे पॉन वर घेतो, तर डी सिक्स, ई थ्री, म्हणजे ई थ्री आलंच परत नंतर बिशप क्रॉस सी थ्री. बऱ्याच वेळा निम्झो इंडियनमध्ये बहुतेक वेळा हा काळा खेळाडू पांढरा नाईट मारून टाकतो. B cross C three, E five, bishop D three, knight D seven, knight E two पांढरा खेळाडू, queen to E seven, knight G three आणि ई फोर हे कॉमन खेळल्या जाणाऱ्या या चाली आहेत. आता आपण याच्यातला एक गेम बघू. ह्या चाली पहिल्या बघा, D four, knight F six, C four, E six, knight to C three, bishop B four, bishop G five आणि बिशप जी फायला लेनिनग्रॅड व्हेरिएशन झालं. तर व्हेरिएशनचं स्पेलिंग जरा चुकलं आहे. तर पुढे खेळ असा झाला, डी फाय हे कॉमनच आहे, ब्लॅक कॅसल्स, ई फोर, ह्याने थ्रेट दिले, H six, bishop cross knight, queen cross bishop, queen D टूला घेतले, E cross D five, C cross D five, D six, knight F three, rook E eight, bishop D three, bishop G four, king E टूला घेतला त्याने, knight to D seven, A three, knight E five, A cross B four, bishop cross F three, king परत एफ वनला, bishop cross G two, king cross G two, queen to F three, king to G one, king to G four, queen to G four and check, king to F one, queen to H three and check, king to E two, queen to F three again and check, king to E one, knight cross D three, queen cross D three. हां, ही पोझिशन बघायच्याकडे आपण थोडा परत येणार आहोत. Queen cross D three, bishop cross C five, queen गेली त्याचे, Rook cross E four and check, knight cross E four, rook to E eight, F three, queen to E three, king to F one, queen to F three plus, king to G one, rook cross E four, H three, rook E two, rook H two, queen G three, king F one, queen cross H two, C cross D six आणि queen F two and checkmate. मगाशी जसं म्हटलं मी इथे एकवीसव्या मूवला त्यांनी क्वीन क्रॉस डी थ्री केलं, तर इथे चेक लागल्यानंतर किंगला एक ऑप किंग एफ वन एक ऑप्शन होतं, पण तरी पण मग हा एक हत्ती गेला असता आणि हा हा पण हत्ती गेला असता आणि किंग लांब त्या त्याच्यापासून नेता येत नाही, कारण हा नाईट हा केल्यानंतर हे क्वीन क्रॉस त्याने डी थ्री केलं. याच्यानंतर ह्या मूवच्या आधी जी कुठली होती नाईट क्रॉस डी थ्री, तर ते गेलं असतं तर दोन्ही त्याचे रूक गेले असते तिथे त्या पोझिशनमध्ये, क्रिटिकल पोझिशन झाले होते. हा जो गेम आहे हा बोरिस पास्के आणि मिखाईल ताल यांच्यामध्ये झाला आहे. आणि म्हटलं बोरिस पास्केचं हे आवडतं ओपनिंग आहे, परंतु बोरिस पास्केने इथे व्हाईटमध्ये खेळला आहे तो आणि मॅच बोरिस पास्केने हरलेली आहे. पहिल्या आपल्या ओपनिंगच्या चाली बघा, Leningrad variation. H six, bishop H four, C five, D five, B five, D cross E six, F cross E six, C cross B five, D five, E three, castle, knight F three, queen A five, bishop cross F six, rook cross F six, queen to D two. इकडे त्याने डबल बॅटरी करून ठेवलेली आहे. क्वीन आता याने डिफेन्सला आणली. Pawn to A six, B cross A six, knight C six, bishop to E two. हे पॉन त्याने डी फोरला आणलं. E cross D four, knight cross F three, bishop cross F three, C cross D four, castles, D cross C three. याने इथे रूक घालवला पण त्याने दोन नाईट त्याचे कॅप्चर केलेत. मागे जातो मी परत. हे बघा, हे रूकने हा एक नाईट मारला, रूक गेला. त्यानंतर ह्याने पॉननी हे मारलं. पॉननी हे मारल्यानंतर हा काय घोडा काढू शकत नाही इथून, कारण घोडा काढला तर क्वीन गेली, त्यामुळे तो नाईट गेला. त्यामुळे रूकच्या अगेन्स्ट दोन नाईट त्याने घेतलेत. काळ्या खेळाडूंनी आपला रूक घालवला पण दोन नाईट कॅप्चर केलेत. D cross C three, bishop cross C three, queen to D six, queen queen cross A six, bishop cross C six, bishop B four, queen B eight, rook cross C six, rook to C one, bishop C five, rook C two, queen to A four. नाईटवर हे केलं त्याने अटॅक. क्वीनमध्ये घातले इथे queen B three, queen F four, queen G three, queen F five, rook to C one, bishop to B seven, queen to F three, queen to G five, queen to B three, king to rook to C seven, G three. आता जी थ्री कारण इथे जी टूला त्याने थ्रेट आणून ठेवले बरोबर. इथे हे नसेल तर हा बिशप पांढरा आणि हा क्वीन, क्वीनने हे मारलं तर हा इथे तरी मेटच दिसतोय, त्यामुळे पॉन त्याने वरती घेतलं. Bishop cross F two check, king cross F two, queen to F six and check, king to E one, queen to E five and check, king to F one, bishop to A six and check, king to G one, queen to D four and check, king to G two, queen to E four and check, king to G one, bishop B seven. आता इथे इतकी थ्रेट आहे की क्वीन जर इकडे आली, किंगला आहे एस्केप, इथे एफ टूला जाऊ शकतोय. त्याने पॉनवरती घेतलं, क्वीन टू एच वन इकडे निघाला, रुक वरून check, rook to F seven check, king to E two, queen to E four check. आणि इथे बोरिस स्पास्कीने रिझाईन करून टाकलं व्हाईटने. पुढच्या मूव्ज ज्या आहेत त्या मी कॉम्प्युटरवरून ॲनालाइज करून घेतलेल्या आहेत, त्या साधारण अशा होतील. क्वीनमध्ये घातले, bishop to A six, rook to E four. आता इथे एक क्रिटिकल पोझिशन निर्माण होते की हा किंग आहे, हा जर लांब नेला ह्याच्यापासून तरी क्वीन गेली, पांढरी क्वीन गेली. म्हणजे किंगला क्वीनच्या जवळ राहणं गरजेचं आहे. एकतर त्याला डी टू पोझिशन पकडायला पाहिजे, नाही तर एफ टू पोझिशन पकडायला पाहिजे, किंवा हा रूकमध्ये घालायला पाहिजे. घालून तो मरतो, रूक त्याने मध्ये घातला. आपण ते नंतर ब्लॅक डी टू पोझिशन पण बघूया. Bishop cross C four, rook cross C four, queen cross C, दोन्ही रूक गेले त्याचे. King to D one, rook F one check, king to D two, queen to C one check, king to D three, rook to D one check, king to E four, queen to C two check, king to F three, rook to F one check, queen to F two. मध्ये घातली क्वीन आणि गेली. King E three, rook to E two check, king to F four आणि queen to E four and check. आता मगाच्या पोझिशनकडे जर आपण परत येऊया, या पोझिशनकडे, जसं मी म्हटलं की एक तर राजा डी टूला आणायला पाहिजे, नाही तर एफ टूला आणायला पाहिजे. डी टूचं फक्त मी ॲनालाइज केलं आहे किंवा ई वन नाही, ई वनला आणला तर तो हे मारूनच टाकेल. डी टू किंवा नाही, इथे एफ सॉरी एफ टूला आणूच शकत नाही, म्हणजे डी टूलाच येऊ शकतो तो. डी टूला आला तर काय होतं आहे बघूया. वरून रुकनी check, king C three, queen cross, म्हणजे क्वीन गेलीच, king to B four, bishop B seven check, king to A four, bishop C four, rook cross C four आणि queen to A seven and checkmate. तर अशा तऱ्हेने हे चेकमेट झालेलं आहे. अजून निमजो इंडियनचे काही व्हेरिएशन्स राहिलेले आहेत, त्याचे याच्या पुढे व्हिडिओ होणार आहेत. मध्येच मी एंडगेमचे पण करायला लागलेलो आहे, प्याद्यांचे एंडगेम आणि आता घोड्यांचे एंडगेम करायला लागलेलो आहे. तर बघत राहा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण Lata Salokhe नावाचा जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. जो rajendra salokhe चॅनल होता तिथे मी आता अपलोड करत नाही आहे. धन्यवाद.